बघा, 300मीटर लांबीची आगगाडी एका खांबाला 24 सेकंदात ओलांडते, तर ती आगगाडी 450मीटर लांबीचा पूल किती वेळात ओलांडेल? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न सोडवत असताना इथं त्या आगगाडीचा वेग किती हा मुख्य प्रश्न. म्हणजे प्रथमतः वेग काढणे. इथं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्राच्या सोबत 5/18 गुणिला का घ्यायचे संबंधीचं निरसन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं प्रथमतः त्या आगगाडीचा वेग काढू. अंतर ह्या भागामध्ये रेल्वेची लांबी समाविष्ट करावी लागते. लक्ष द्या, ही आगगाडी 24 सेकंदामध्ये त्या खांबाला ओलांडते, समोर वेग 5/18. ओके, इथं बे नम 18, बे 12 24. लेकरांनो लक्ष द्या, 300 बराबर इथं 12 उरलेत, इथं वेग इथं 5/9 उरलेत. आता बघा, 3 3 9, 3 चौक 12, 300 बराबर 4 गुणिला वेग गुणिला 5/3. आता बघा, 300 बराबर हा 4 आणि 5चा गुणाकार 20, छेदस्थानी 3, हा गुणिला वेग 300 कडे येताना 3 गुणिला तर 20 भागीला का मांडावेत या संबंधीचं बरेच वेळा विवेचन केलं. एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येच्या छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. इथं शून्याला शून्य कटला, बे 15 30 होतात, म्हणजे 15 गुणिला 3 बराबर वेग, अर्थात 45 किलोमीटर प्रति तास. हा गाडीचा वेग सापडला लेकरांनो. आता उत्तराकडे सूत्र तेच. कोणतं? हे काही महत्वाचे सूत्र असतात, ते पाठ करत चला. अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाठछेद 18. आता 450 मीटर लांबीचा पूल ती आगगाडी किती वेळात ओलांडेल? प्रथमतः गाडीची लांबी 300, इथं अधिक स्वरूपात पुलाची लांबी किती वेळात ओलांडेल, वेळ काढायचा. गाडीचा वेग नुकताच आम्ही शोधला 45 किलोमीटर प्रति तास. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या. बघा इथं 9 9 दोन्ही 18, 9 5 45. ओके, ही बेरीज करा. ही बेरीज 750, वेळ गुणिला 5 5, छेदस्थानी 2 उरले. लक्ष द्या, लक्ष द्या. फटाके फुटा लागले. आमच्या ही विजयाचे यशाचे फटाके एक दिवस फुटले पाहिजे. लेकरांनो, जीवन हे गोंधळ आहे. या गोंधळात आम्हाला भजन आहे. लक्ष द्या, जीवन हे गोंधळ आहे, याच्यामध्ये आम्हाला भजन साधायचं, भजन. लक्ष द्या. एकाग्रता भंग करणाऱ्या अनेक गोष्टी जगाच्या बाजारामध्ये क्षणोक्षणी निर्माण होतात. क्षणोक्षणी एकाग्रता कायम टिकून कशी ठेवायची हे कसब ज्या दिवशी आम्हाला जमल किंवा जमायला सुरुवात होईल त्या दिवशी विजयाचा झेंडा तुम्ही लावला. ओके, आमच्याही नावाचा एखादा फटाका फुटला पाहिजेच, ही जिद्द ठेवून प्रयत्न करा. हे तुमच्या लक्षात आलं असेल. ही बेरीज करा. इथं भाग कसा गेला? 9 दोन्ही 18, 9 5 45. ओके, ही बेरीज 750, ही वेळ गुणिला इथं 5 गुणिला 5, छेदस्थानी 2. ओके, जे जे होते ते चांगल्यासाठी. ही सकारात्मक भावना कायम मनात कोरून, बरोबर आहे, ध्येयाच्या वाटेवर चालत राहा. 750 बराबर वेळ 5 5 25, छेदस्थानी 2. आता 750 कडे 2 जाताना भागीला 25, 2 जाताना अंशस्थानी 25 छेदस्थानी. लक्ष द्या, 25 3 75, त्यावर हे 0, म्हणजे उरलं काय? 30 आणि 2 बराबर वेळ, अर्थात 60. हे उत्तर सेकंदामध्ये. एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये 1 मिनिट असा सुद्धा पर्याय असू शकतो.
तीच आगगाडी 450 मीटर लांबीचा पूल किती वेळात ओलांडेल सर? 60 सेकंदात, अर्थात एका मिनिटात. ओके. अंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.